Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आंबेडकरी चळवळीतून बाहेर पडून दलित नेत्याने धरला भाजपाचा हात. नवीन वर्षात पुरोगामीसह आंबेडकरी विचारांचा फाडणार बुरखा, डेमोक्रेटिक पक्षावरही केला दावा, राज्यभरात खळबळ. येवले चहा एकदा पिऊन तरी पहा. रेग्युलर चहा, आल्याचा चहा, गुळाचा चहा, हॉट कॉफी, कमी साखरेचा चहा, लेमन टी, हळदीचं दूध, बिनसाखरेचा चहा, ब्लॅक टी, बदाम दूध, तसेच थंड पेय, cold coffee, rose milk shake, लिंबू पाणी व येवले पाणी बॉटल मिळण्याचं एकमेव ठिकाण. आमचा पत्ता Lengare road, Vaibhav steel centre जवळ, नगरपालिकेसमोर, विटा. फुले शाहू आंबेडकर या चळवळीमध्ये काम करणारे डेमोक्रॅटिक पार्टीचे संदीप ठोंबरे यांनी आता भाजपमध्ये प्रवेश केला. नुकतीच भाजपने संदीप ठोंबरे यांची अनुसूचित जाती मोर्चाच्या महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी नियुक्ती केली. संदीप ठोंबरे यांनी आंबेडकरी चळवळीतून बाहेर पडून भाजपमध्ये का प्रवेश केला याबाबत अनेकांनी त्यांना हिणवलं असता त्यांनी याबाबत आपला खुलासा केलाय. याबाबत संदीप ठोंबरे यांनी धक्कादायक माहिती देताना आंबेडकरी वादाचा बुरखा पांघरून काम करणाऱ्या ज्या पक्ष संघटना चळवळीत काम करतात त्यातील दिशा देणारी माणसं ही दिशाहीन झालेली आहेत. दिशा चुकलेल्या जहाजासारखी या नेत्यांची अवस्था झाली आहे. खोट्या पुरोगामी विचारांचा व आंबेडकरवादी विचारांचा बुरखा पांघरून ही मंडळी काम करतायत असा सनसनाटी आरोप करून ठोंबरे यांनी खळबळ माजवून दिले. तसेच डेमोक्रॅटिक पक्ष हा देखील मीच उभा केलाय, त्याच्यावर माझा अधिकार आहे, त्याचं रजिस्ट्रेशनही मी करतोय व यानंतर कार्यकारिणीही जाहीर करणार आहे असं म्हणत डेमोक्रॅटिक पक्षावरही ठोंबरे यांनी दावा केला. यावेळी बोलताना त्यांनी शरद पवार यांच्यासह नेत्यांवर टीकास्त्र सोडलंय. मी या सर्वांचा या नवीन वर्षात बुरखा फाडणार असल्याचं यावेळी बोलताना ठोंबरे यांनी सांगितलंय. बघूयात काय म्हटलंय भाजपचे नूतन अनुसूचित जाती मोर्चाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष संदीप ठोंबरे यांनी.
नमस्कार, मी संदीप तात्या ठोंबरे, भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष, अनुसूचित जाती मोर्चा. खरं तर आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मला काही पत्रकारांनी प्रश्न विचारले की गेली कित्येक वर्ष, 20-22 वर्ष तुम्ही फुले शाहू आंबेडकरी चळवळीच्या माध्यमातून चळवळीचं काम करत होता, रस्त्यावरची लढाई, रस्त्यावरचा संघर्ष करत होता आणि इतक्या वर्षानं तुम्ही BJPमध्ये कसं काय किंवा तुमचा प्रवेश कसा काय, अशा पद्धतीचे प्रश्न आपण सर्वांनी मला विचारले. आणि त्या अनुषंगानं काही समाज माध्यमं आणि काही पुरोगामीत्वाचा बुरखा पांघरून काम करणारी काही मंडळी आहे, काही आंबेडकरी वादाचा बुरखा पांघरून काम करणारे काही पक्ष संघटना आहेत, तर यांच्यासाठी मला पण खुलासा करणं, राज्यभरातील माझ्याबरोबर काम करणारे असंख्य असे कार्यकर्ते जे आंबेडकरवादी चळवळीमध्ये काम करत होते त्या कार्यकर्त्यांच्यासाठी खुलासा करण्याच्या हेतूनं आज गेलेल्या अनेक वर्षांचा काळ आणि उद्याच्याला नवीन वर्ष 2024 मध्ये आपण सर्व पदार्पण करतोय. तर या नवीन वर्षाच्या प्रथम मी सर्व राज्यातील जनतेला माझ्या भारतीय जनता पार्टी पक्षाच्या वतीनं शुभेच्छा देतो. खरं तर या महाराष्ट्रामध्ये मी ज्या जात समूहातून येतो तो मातंग समाज हा आंबेडकरी चळवळीमध्ये टोकाची भूमिका घेऊन आता संघर्षाने काम करतोय. परंतु काम करत असताना या चळवळीला दिशा देणारी माणसंच दिशाहीन असल्यामुळं या चळवळी आज दिशा चुकलेल्या समुद्रामध्ये दिशा चुकलेल्या जहाजासारखी अवस्था आज मातंग समाजामध्ये काम करणाऱ्या चळवळीची आणि नेत्यांची झालेली आहे. मी ज्या डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया पक्षामध्ये काम करत होतो त्या पक्षाच्या माध्यमातून मी खरं तर हा सगळा पक्ष हा संदीप तात्या ठोंबरेंनी उभा केलेला पक्ष आहे. या पक्षाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक सुकुमार कांबळे हे आदर्श व्यक्ती म्हणून आज महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहेत. परंतु राजकीय पॉलिसी ही न घेतल्यामुळं आणि दिशा नसल्यामुळं आज पक्षाची वाटचाल ही अंधुक आणि दिशाहीन झालेली आहे, त्याला मार्ग नाही पुढं. आणि अशा कालावधीमध्ये कार्यकर्ता हा आशेवर जगणारा कार्यकर्ता असतो आणि कार्यकर्त्यांची आशाची निराशा झाली तर मात्र कार्यकर्ता फार काळ टिकत नाही. आणि आताच्या जमान्यामध्ये सोशल ॲक्टिव्हिटीज या इतक्या प्रभावीपणानं समाज माध्यमामध्ये काम करत असताना भावनिकतेवर आता पक्ष आणि संघटना चालत नाहीत. आणि म्हणून अशा खोट्या पुरोगामित्वाचा आणि आंबेडकरवादी विचारांचा बुरखा पांघरून जी काही मंडळी काम करत्या त्या मंडळींना खरं तर दिशाहीन झाल्यामुळं मी डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया पक्षातून बाहेर पडलेलो नाही. खरं तर त्या पक्षावर माझा अधिकार आहे, त्या पक्षाचं मी रजिस्ट्रेशन करायला लागलो आहे आणि पक्षाचं रजिस्ट्रेशन झाल्याच्यानंतर मी रीतसर डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाची कार्यकारिणी ही मी जाहीर करणार आहे. दुसरी गोष्ट की आम्ही या महाराष्ट्रामध्ये ज्यांच्या पाठीमागं लागलो होतो ते या देशाचे नेते शरदचंद्रजी पवार म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं की जे पुरोगामी आहेत, फुले शाहू आंबेडकरी विचारांचा वारसा सांगणारा पक्ष म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं, तर त्यांना दलितांची आणि बहुजन समाजाची गरज नाही. कारण आम्ही स्वतःहून त्यांना या दलित समाजाला बरोबर घ्या, मातंग समाजाला बरोबर घ्या अशा पद्धतीची भूमिका घेऊन मी सातत्यानं प्रयत्न केलेला होता. मी बऱ्याच जणांना या संदर्भामध्ये त्यांच्या प्रांताचे मी स्वतः शरद पवारांना भेटलेलो आहे, मी जयंतराव पाटलांना भेटलेलो आहे, मी जितेंद्र आव्हाडांना भेटलेलो आहे, त्यावेळेला मी छगन भुजबळांना भेटलेलो आहे, त्याच्याना भेटलेलो आहे, त्याच्या अगोदर मी हसन मुश्रीफ साहेबांना भेटलेलो आहे. मग या सगळ्यांना भेटून सुद्धा या लोकांना दलित चळवळीची लोकं फक्त मतापुरती लागतात आणि त्यांना राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये त्यांना सन्मानाची वागणूक हे देत नाहीत, असा ज्यावेळा माझा समज झाला आणि ह्याची खात्री पटली त्यावेळा मी त्यातून या सगळ्या प्रक्रियेतून बाहेर पडलो. आणि यांची जी भूमिका आहे की दलिता लोकांना भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची भीती घालायची आणि त्यांची मतं काढून घ्यायची. खरं तर भारतीय जनता पार्टीनं माझं काय वाईट केलं? भारतीय जनता पार्टीनं माझं काय वाईट केलेलं नाही आणि काँग्रेस राष्ट्रवादीनं माझं भलं काय केलं? काहीच नाही केलं. की ज्यांनी सामाजिक अन्याय आमच्यावर केला आज ते सामाजिक न्यायाची यात्रा काढतायत. राहुल गांधी आज देशामध्ये न्यायाची यात्रा करतायत. ज्यांनी अन्याय केला ते आज न्यायाची यात्रा काढतायत. हे जे सगळ्या गोष्टी आहेत उलट्या सुलट्या, या गोष्टी या समाज माध्यमाच्या माध्यमातून या नवीन वर्षापासून 2024मध्ये या सगळ्यांचा बुरखा फाडण्यासाठी संदीप तात्या ठोंबरे भारतीय जनता पार्टीच्या अनुसूचित जाती मोर्चाच्या माध्यमातून निश्चितपणानं अगदी ताकदीनं काम करणार आहे. आणि त्यासाठी या विभागाचे नेते <clears throat> माननीय गोपीचंदजी पडळकर असतील, त्याचबरोबर या राज्याचे या विभागाचे खासदार असतील संजय काका पाटील असतील, त्याचबरोबर ब्रह्मानंद शेठ पडळकर असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, त्याचबरोबर चंद्रशेखर बावनकुळे साहेब असतील, सर्जेराव जाधव असतील किंवा आमच्या अनुसूचित जाती मोर्चाचे महाराष्ट्राचे प्रांताचे अध्यक्ष माजी मंत्री दिलीपराव कांबळे असतील, या सगळ्या विभागामध्ये काम करणाऱ्या आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे असतील, या सगळ्यांना बरोबर घेऊन या सगळ्यांच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये या दलित समाजाला फसवणाऱ्या, अनुसूचित जातींना फसवणाऱ्या या सगळ्यांचा भांडाफोड या माध्यमातून भारतीय जनता पार्टीच्या अनुसूचित जाती मोर्चाच्या माध्यमातून मी करणार आहे. निश्चितपणानं माझ्या या बोलण्यावर अनेक महाराष्ट्रामध्ये निश्चितपणानं खळबळ माजल्याशिवाय राहणार नाही, पण तरीसुद्धा अनेक नेते या राज्यामध्ये फुले शाहू आंबेडकरांच्या नावाचा बुरखा पांघरून जे फिरतायत, पुरोगामित्वाचा बुरखा पांघरून काय मंडळी फिरतायत, या सगळ्यांचा बुरखा या निमित्तानं मी फाडल्याशिवाय राहणार नाही. कारण सत्य हे सत्य असतं, वास्तव आहे. आणि हे 2024मध्ये हे महाराष्ट्र निश्चितपणानं मी महाराष्ट्राला हे सगळं सत्य दाखवणार आहे.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.